इकडे लक्ष द्या बाळांनो, आज आपल्याला व्याकरणाचा भाग पाहायचा आहे. त्यामध्ये प्रयोग शिकायचा आहे आपल्याला. प्रयोग कोणकोणते? कर्तरी प्रयोग, दुसरा कर्मणी प्रयोग आणि तिसरा आहे भावे प्रयोग.
कर्मणी प्रयोग,
आता हा प्रयोग आपण ह्या उदाहरणाच्या सहाय्याने काय करायचं, उदाहरणाच्या मदतीने समजून घेणार आहोत. तर उदाहरण काय आहे? राम आंबा खातो. राम काय आहे या वाक्यातील?
कर्म, कर्ता,
कर्ता. आंबा काय आहे?
कर्म,
कर्म. आणि हे आहे क्रियापद. खातो हे काय आहे? क्रियापद. राम आंबा खातो.
खातो,
राम कर्ता आहे, आंबा कर्म आहे आणि खातो क्रियापद आहे. रामाला प्रत्यय लागला आहे का? म्हणजे ह्या कर्त्याला पर प्रत्यय लागला आहे का?
नाही, नाही,
प्रत्यय म्हणजे काय माहितीये का? बघा असा, रामाने, रामाला, रामास, हे जे स ला ने हे जे आहे ते त्याला काय म्हणायचं? प्रत्यय म्हणायचं. आणि तो प्रत्यय याला लागलाय का?
नाही, नाही.
लागलाय का? नाही. म्हणजेच आपण काय म्हणायचं? कोणता प्रयोग म्हणायचा याला? कर्तरी प्रयोग.
कर्तरी प्रयोग, कर्तरी प्रयोग.
कोणता प्रयोग? कृ कर्तरी प्रयोगाचं उदाहरण आहे. डोळे झाकून सांगायचं, डोळे झाकून लिहायचं कर्तरी प्रयोग. आता दुसरं उदाहरण पहा. रामाने आंबा खाल्ला. रामाने आंबा खाल्ला. आता इथे आलाय का प्रत्यय?
आलाय.
कशाला प्रत्यय लागलाय? कर्त्याला.
कर्त्याला, कर्त्याला.
कशाला प्रत्यय लागलाय? कर्त्याला प्रत्यय लागलाय. कर्माला प्रत्यय लागलाय का?
नाही.
नाही. आणि क्रियापद शेवटचं, कर्त्याला प्रत्यय लागला म्हणजेच डोळे झाकून हे उदाहरण कशाचे म्हणून सांगायचं?
कर कर्मणी प्रयोग.
कर्मणीचं. कर्मणी प्रयोग. कर्मणी प्रयोग. कर्त्याला प्र प्रत्यय लागला, कर्माला प्रत्यय लागलं नाही, तर कर्मणी प्रयोग. आता पहा, रामाने काय उदाहरण आहे?
आंब्यास खाल्ले.
रामाने आंब्यास खाल्ले. रामाने आंब्यास खाल्ले. बघा प्रत्यय, कर्त्याला पण प्रत्यय आहे आणि कर्माला सुद्धा काय आहे? प्रत्यय आहे.
प्रत्यय.
आता मग डोळे झाकून तू सांगू शकशील कोणता प्रयोग असेल हा?
भावे प्रयोग, भावे प्रयोग.
कोणता? भावे प्रयोग. भावे प्रयोग.
आता बघा, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोगात काय आहे की जर कर्तरी प्रयोग म्हणजे कोणता, की जर कर्त्याला आणि कर्माला, कर्ता कर्म ह्या दोन्हीलाही प्रत्यय नसेल लागला तर कोणता प्रयोग? कर्तरी प्रयोग.
कर्तरी प्रयोग.
त्यानंतर कर्त्याला प्रत्यय लागलाय, कर्त्याला प्रत्यय लागलाय, पण कर्माला प्रत्यय कर्माला प्रत्यय लागलाय का?
प्रत्यय लागला. नाही. नाही.
नाही. मग काय समजायचं, कोणता प्रयोग आहे डोळे झाकून समजायचं? कर्मणी प्रयोग आहे.
कर्मणी प्रयोग.
आणि आता शेवटी कर्ता आणि कर्म दोघांनाही, कर्ता कर्म या दोघांनाही जेव्हा प्रत्यय लागतो तेव्हा डोळे झाकून सांगायचा तो कोणता प्रयोग आहे?
भावे प्रयोग.
भावे प्रयोग. लक्षात आलं?
हो.
कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग. राम आंबा खातो, कर्तरी प्रयोग. रामाने आंबा खाल्ला, कोणता प्रत्यय, कोणता प्रयोग?
कर्मणी प्रयोग.
कर्मणी प्रयोग. रामाने आंब्यास खाल्ले, कोणता प्रयोग?
भावे प्रयोग.
अशा प्रकारे कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग या प्रयोगाची उदाहरणं लक्षात ठेवायची आहेत. चालते, लिहून घ्या आणि याचा सराव करा वेगवेगळ्या उदाहरणांच्या सहाय्याने. ठीक आहे.